एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज समोर येते पुण्यातून. पुण्यातील आंबेगाव विधानसभेमध्ये मंत्री दिलीप वळसे पाटील आणि देवदत्त निकमांच्या कार्यक्रमामध्ये बाचाबाची झाली आहे. दिलीप वळसेंच्या समोर हा गदारोळ झाला. भीमाशंकर साखर कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये हा गोंधळ झाल्याचं कळत आहे. आजच्या सर्वसाधारण सभेत बस बसण्याच्या मुद्द्यावरून वळसे आणि निकमांचे समर्थक एकमेकांमध्ये भिडताना दिसलेत. दोन्ही बाजूंनी घोषणाबाजी झाल्यानं सभेमध्ये गदारोळ पाहायला मिळालाय. काहींनी खुर्च्याही नाचवल्यात, तर वळसे पाटलांसमोर हा गोंधळ झालाय. वळसे पाटलांनी विनवणी केल्यानंतर ही कार्यकर्त्यांचा गोंधळ तसाच सुरू होता. शेवटी पोलिसांना मध्यस्थी करावी लागली आहे. त्यानंतर वातावरण निवळेल निवळलेलं आहे आणि वार्षिक सर्वसाधारण सभा ही सुरू झाली आहे.
आपण या ठिकाणी समर्पित करत आहोत. सर्वांना विनंती आहे, दिवंगतांना श्रद्धा
तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी हेमंत चापुडे फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. हेमंत, पुण्यातील आंबेगावमध्ये विधानसभेमध्ये मंत्री दिलीप वळसे पाटील आणि देवदत्त निकमांच्या कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली आहे. नेमकं काय घडलंय या ठिकाणी?
नक्कीच प्राची, आंबेगाव तालुक्यातील भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याची आज वार्षिक सर्वसाधारण सभा होते आणि या सभेतच वळसे पाटील आणि देवदत्त निकम यांचे कार्यकर्ते भेटलेले आहेत. खरं तर कधी काळचे एकमेकांचे सहकारी साथीदार असलेले देवदत्त निकम आणि वळसे पाटील यांचे कार्यकर्ते आपापसात भिडलेले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा दोन ठिकाणी फुटल्यानंतर हे दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आक्रमक झालेले पाहायला मिळाले. खरं तर कार्यकर्त्यांनी एकमेकांवरती खुर्च्या सुद्धा भिरकवलेल्या पाहायला मिळाल्या आणि यानंतर खरं तर पोलिसांनी या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र कार्यकर्ते हे आक्रमक पाहायला मिळत होते. वळसे पाटील सुद्धा कार्यकर्त्यांना शांत व्हा असं बोलत होते, देवदत्त निकम सुद्धा कार्यकर्त्यांना शांत राहा अशी विनंती करत होते, मात्र कार्यकर्ते हे आक्रमक भूमिकेत पाहायला मिळत होते. आणि त्यानंतर खरं तर सर्वसाधारण सभा सुरू झाली. दोन्ही कार्यकर्त्यांना नेत्यांनी विनंती केली, मात्र अद्यापही कार्यकर्त्यांचा गोंधळ पाहायला मिळत आहे. सर्वसाधारण सभा सुरू आहे, मात्र पाच दहा मिनिट झाले तरी पुन्हा काहीतरी विषय मुद्दा निघाला की पुन्हा कार्यकर्ते गोंधळ घालतात. मात्र गोंधळाच्या वातावरणात सध्या वार्षिक सर्वसाधारण सभा वार्षिक सर्वसाधारण सभा सुरू असल्याची स्थिती पाहायला मिळत आहे. प्राची.
नक्कीच धन्यवाद हेमंत, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहिती.
आपण या ठिकाणी समर्पित करत आहोत. सर्वांना विनंती आहे, दिवंगतांना श्रद्धा.
Zee चोवीस तास.